उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वारकरी शिक्षण संस्थेच्या बंकटस्वामी सदन या विद्यार्थी वसतिगृहाचं लोकार्पण करण्यात आलं. वारकरी शिक्षण संस्थेतील सुमारे पाचशे विद्यार्थ्यांच्या निवास व्यवस्थेकरिता पाच कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी केली. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, वारकरी शिक्षण संस्थेचं कार्य बघून मनाला समाधान होते. मानव समाजाला प्रेरणा देणाऱ्या भागवत धर्माची पताका फडकवत ठेवण्याचं काम वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होत आहे. संस्थेतून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकडून भारतीय सांस्कृतिक विचार लाखो लोकांपर्यंत पोहोचवण्यात येतो. संस्थेच्या माध्यमातून भारतीय संस्कृती आणि आपला विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं जातं. सर्व प्रकारच्या वेदांना मूठमाती देत विष्णुमय जग विश वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ हा ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांचा विचार या संस्थेनं दिला आहे. संस्थेला शंभर वर्षांची परंपरा असून वृद्धिंगत करण्याचं कार्य होत आहे. अधिक विद्यार्थ्यांची सोय झाल्यास समाज प्रबोधनासाठी अधिक विद्यार्थी मिळणार असल्यानं शासनातर्फे संस्थेला आर्थिक सहकार्य करण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या काळाराम मंदिर नाशिक दौऱ्यावर असताना वारकरी शिक्षण संस्थेचं विद्यार्थ्यांसोबत भजन साधना केली. त्या विद्यार्थ्यांचा उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदरचे विद्यार्थी वसतिगृह दोन मजली असून त्याचे एकूण क्षेत्रफळ सातशे चौऱ्याहत्तर पॉईंट चाळीस चौरस मीटर आहे. एकूण वीस खोल्यांचं स्वच्छतागृहासह बांधकाम करण्यात आलं आहे. या वसतिगृहासाठी शासनानं एक कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून या निधीतून तळ मजल्यावरील एकूण दहा खोल्यांचे तर संस्थेच्या निधीतून पहिल्या मजल्यावरील एकूण दहा खोल्याचं बांधकाम पूर्ण करण्यात आलं आहे. आळंदी देवाची येथील वारकरी शिक्षण संस्थेत राज्यभरातून ग्रामीण भागातील विद्यार्थी आध्यात्मिक शिक्षण घेण्यासाठी येतात. या विद्यार्थ्यांची इथं निवासाची सोय झाली आहे.